नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 8387 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2250 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे जुन्नर आळेफाटा येथील आजचे कांदा बाजार भाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.